जालना शहरातील महावीर चौकामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचं एटीएम मशीन गॅस कटरच्या साहाय्यानं फोडून तब्बल 24,54,000ची रोकड अज्ञात चोरांनी लंपास केली आहे. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून या घटनेनं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांसमोर एटीएमच्या चोरट्यांचा छडा लावण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक, सदर बाजार पोलिसांचं पथक या आरोपींच्या शोधासाठी रवाना झालं आहे, अशी माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे.
हां सर, मध्यरात्री ATM फोडण्यात आलेलं आहे, नेमकी घटना काय आहे?
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीत महावीर चौक येथे SBI बँकेचं जे ATM आहे ते दिनांक 19/5/2024 ते दिनांक 20/5/2024 रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरने तोडून त्याच्यातली 24,54,300 रुपये अशी रक्कम चोरून नेलेली आहे. त्या संदर्भाने पोलीस ठाणे सदर बाजार येथे CR number नाही का 518 कलम 361 300 461 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि सदर गुन्ह्यासंबंधाने पोलीस ठाण्याचे DB पथक तसेच LCBच्या 2 टीम व पोलीस स्टेशनचे DB पथकाची टीम असे 2 पथकं आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झालेले आहेत.
सर, किती आरोपी होते चोरटे?
आरोपी निश्चित आकडा सांगता येणार नाही, पण 4 ते 5 असावेत.